बाबा मला सांगा लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारची दमछाक होते का असं वाटतं खर तर लाडकी बहीण योजना सरकार मध्ये दम नव्हता तर त्यांनी आणायला नव्हती पाहिजे आणि आणली तर सरकारने त्याची वेगळी तडजोड केली पाहिजे पाठीमाग सुद्धा अल्पसंख्याक विभागाचा त्यांनी निधी वळवण्याचं काम केलं आता कुठंतरी मला अशी माहिती केली की आदिवासी विभागाचा सुद्धा तिथं निधी वळवण्याचं त्यांचं काम सुरू आहे याचा निधी आदिवाशावर अन्याय करायचा एसीवर अन्याय करायचा ओबीसीवर अन्याय करायचा यांची निधी त्याच्यामध्ये टाकायची आणि लाडक्या बहिणीला फोस करण्याचा प्रयत्न करायचा हे अत्यंत चुकीचं आहे तुम्हाला जर लाडक्या बहिणींना न्याय द्यायचा असेल लाडक्या बहिणींना फोस करायचा असेल तर तु तुम्ही त्यासाठी वेगळा निधी उभा केला पाहिजे पुर्च्या होत नसेल तर केंद्राकडे तो निधी मागितला पाहिजे म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर कुठंतरी गाजर दाखवायचं आणि त्या योजना तुम्ही बंद करण्यासाठी काहीतरी अशी दिशाभूल करण्याचं काम हे सरकारचं सुरू आहे हे अत्यंत चुकीचं आहे सरकारने यांना झेपत नसेल तर केंद्र सरकारकडून मदत घ्यावी परंतु याच्या विभागातून त्या विभागातून त्या विभागातून निधी वळवायचं काम बंद करावं कारण की ओबीसी असेल एस सी असेल एसटी असेल अल्पसंख्याक असेल हे म्हणजे अतिशय गरीब समाजातले लोक आहेत यांच्यावर अन्याय होता काम नाही परंतु या सरकारकडून बऱ्याचदा झाल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे आता सरकारनं लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी आदिवासी विभागाच्या निधीवर डल्ला मारलेला आहे तेच ना पाठीमाग सामाजिक विभागामधून सुद्धा त्यांनी वळवले ते हो आता आदिवासी विभागातून वळवले हो ते अत्यंत चुकीचं आहे ना कुठतरी तुम्ही सामाजिक म्हणजे विभागाचं खातं टी साठी असतं आता तुम्ही मी इकडं मी आदिवासी विभागाचं काढायचं उद्या तुम्ही एखाद्या ओबीसीचं सुद्धा तुम्ही ओढून घेताल तरी तुम्ही ठरवलंय काय की ओबीसी आणि एससी सी एस टीना तुम्ही टार्गेट करायचं अल्पसंख्याकांना टार्गेट करायचं यांचा निधी हडप करून यांच्यावर यांना कुठं काही सुखसुविधा मिळाल्या नाही पाहिजे असं काहीतरी यांच्या डोक्यात आहे का असं आम्हाला वाटायला नाही कारण ज्यांच्या जीवावर तुम्ही निवडून आलात त्यांच्या त्यांना तुम्ही टार्गेट करायला लागलात हे अत्यंत चुकीचं आहे खरंतर महाज्योती असेल सारथी असेल भारतीय असेल यांना सुद्धा सारखा न्याय द्यायला पाहिजे होता त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कुठेतरी भेदभाव करण्याचं काम केलं बावन ते चोपन्न टक्के असणाऱ्या ओबीसीच्या महायुतीला अतिशय कमी निधी आणि बारा ते पंधरा टक्के असणाऱ्या मराठा समाजाच्या सारथीला भरघोष निधी म्हणजे हे तुम्ही प्रस्थापित मराठ्यांसाठी तुम्ही भरघोस देता आणि ज्यांचा तुमच्यावर दबाव पडतो तुमचे मंत्री जास्त आहेत म्हणून तुम्ही त्याला वेगळा निधी देता आणि तुम्ही ओबीसी एस सी एस टीला टार्गेट करण्याचं काम करता हे अतिशय चुकीचं आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती कारण की ओबीसींनी त्यांना भरभरून मतदान दिलंय आणि त्यांनी हे असं चुकीचे काम करणं त्यांनी या गोष्टीवर लगाम घातला पाहिजे अजितदादांना तर नादाचे पूर्वीपासून ओबीसी एससी सी एस अन्याय करायचा आणि त्यांच्या निधीवर डल्ला मारण्याचा अनेक वर्षापासून ते अर्थमंत्री असल्यामुळे ते अनेक वर्षापासून डल्ला मारत आलेत परंतु ह्या अजितदादांच्या डल्ला मारण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगाम लावला पाहिजे तरच ओबीसी एस सी एस टीना समान न्याय मिळेल प्रश्न आहे अवकाळी पावसानं हो राज्यात ठिकठिकाणी मदत पुनर्वसन विभागाने पंचनामे करण्याचे आदेश दिले अद्यापही पंचनामे सुरू झालेले नाही गेल्या अनेक वर्षापासून असे दरवर्षी अवकाळी पावसाचे शेतीचं नुकसान होतं ज्यामध्ये फळटिका असतील शेतकऱ्यांचं जनावर दगावल्याचे प्रकार असतात शेतकऱ्यांच्या वीजून मृत्यू होतो असे प्रकार अनेक वर्षी ज्या ज्या वेळी होतात त्यावेळी यापूर्वीचे जे राज्य सरकार असतील या राज्य सरकारने तात्काळ पंचनामे करून त्या लोकांना मदत करण्याचं काम केलंय परंतु या सरकारमधून मला तसं झालेलं दिसत नाही कारण आता अनेक राज्यामध्ये अनेक या राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या वीज पुरवून मृत्यू झाला शेतकऱ्यांचे अनेक जनावर यामध्ये दगावलेत शेतकऱ्यांच्या केळी असतील मोसंबी असेल असे पळपिकांचा पूर्ण सपाट झालाय याचे पंचनामे झाले पाहिजे थोडी त्यांना लाखाच्या वर हेक्टरी मदत मिळाली पाहिजे आणि जनावर दगावलेत या जनावरांचे सुद्धा आज जनावरांचे दर गगनाला भेडलेले याच्यामध्ये सुद्धा सगळ्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला तर शेतकऱ्यांचा म्हणजे शेतकरी हा देशाचा आणि राज्याचा काना आहे आणि जर तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाही तर नक्कीच तुम्ही अपयशी आप म्हणून आपिएशी सरकार म्हणून तुमच्याकडे येणाऱ्या काळात पाहिल्या